पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या Sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार, प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामुग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरिता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Masoba gate, Agrani mega mall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, kavathemahankal. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस बावीस एकोणतीस शून्य शून्य. मोबाईल नंबर ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.
चांगलं. आणि त्या भागामध्ये अगं ड्रायपोर्ट, आता रॉटरडॅममध्ये मी स्वतः ड्रायपोर्ट बघून आलेलो आहे. ड्रायपोर्टमुळे त्या पूर्ण भागाचा मोठ्या प्रमाणात औद्योगिक प्लस बंदरच्या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणामध्ये विकास होईल. त्याचबरोबर रोजगार, एम्प्लॉयमेंट ही फार मोठ्या प्रमाणामध्ये तयार होईल, एक लक्षात घ्या.
रांजणी येथील ड्रायपोर्टसाठी सर्वांनी सकारात्मक काम करा, कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांचे अधिकाऱ्यांना आदेश. Sangli जिल्ह्यातील kavathemahankal तालुक्यातील रांजणी येथील ड्रायपोर्ट व्हावे अशी मागणी या भागातील लोकप्रतिनिधी, उद्योजक व शेतकरी नागरिकांची आहे. ही मागणी सकारात्मक असून यासाठी केंद्र शासन स्तरावर पाठपुरावा केला जाईल असे मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांनी सांगितले. रांजणी ड्रायपोर्ट करण्यासाठी सर्व अधिकाऱ्यांनी योग्य ती पावले उचलावीत असे आदेश नितेश राणे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. Sangli जिल्ह्यातील kavathemahankal तालुक्यातील रांजणी येथे ड्रायपोर्ट व्हावा या मागणी संदर्भात मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या दालनात बैठक झाली. बैठकीस आमदार गोपीचंद पडळकर व्हीसीद्वारे, मत्स्य व्यवसाय आयुक्त किशोर तावडे, Sangliचे जिल्हाधिकारी व्हीसीद्वारे, भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीप बाबा गिड्डे पाटील, भाजप प्रदेश सदस्य मिलिंद बापू कोरे यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये मंत्री राणे म्हणाले, रांजणी येथे ड्रायपोर्ट झाल्यास या भागाचा औद्योगिक विकास गतीने होईल. या ठिकाणी ड्रायपोर्ट होण्यासाठी सर्वांनी सकारात्मक काम करावे. याबाबत संबंधित शासकीय विभागांनी त्यांची जबाबदारी यशस्वीपणे पार पाडावी. या ड्रायपोर्टसाठी राज्य शासनामार्फत केंद्र सरकारकडे देखील पाठपुरावा केला जाईल. तसेच याबाबतचा नियमित आढावा घेणार जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी या बैठकीला विकास भोसले, विक्रम कोळेकर, राकेश कोळेकर यांच्यासह प्रमुख पदाधिकारी तसेच वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. बातमी आवडल्यास नक्की लाईक करा व शेअर करा.
Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.